नहीं, इसके साथ साथ वो बाजू वाला है ना, दोनों का जाली बोला.
वो भी दिखा.
हाँ हाँ देखो ना. Welcome to the new vlog friends. तर आज अ, सकाळीच पूजा पूजा गेली ऑफिसला, मी आहे घरी. भाव्या जस्ट आता उठली आहे. तर अ, होता ते अकराच्या आसपास. तर तेच आपण जे सॅटर्डेला आपलं बोलणं झालं होतं जाळीला घेऊन, तर अ, ते आलेत घरी. तर ते अ, दोन्ही पण आपल्या टॉयलेटला पण आणि वॉशरूमला पण आता बाहेरून जाळी लावून देणार आहे. निकालना पडेगा सामान, मी निकाल देतो, निकाल देतो. अ, जाळी अल्युमिनियमची आपल्याला कमेंट पण आली होता ताई, आली होती एका ताईची की अ, ॲल्युमिनियमची नका यूज करू because ते कदाचित उंदीर तोडू शकतात परत. बट ताई आपण जस्ट अजून इथे मॅक्स मॅक्स प्लॅनिंग चालू आहे, एक ते दोन तीन महिन्यामध्ये आपण इथून शिफ्ट होऊ दुसरीकडे. पाठीचे कन्स्ट्रक्शनचे बॅम्बूज लावलेत, तर अ, त्याच्या सहाय्याने ते तुमच्यासाठी नाही आता सोडा. कशाला भेटा ते ढकललं लगा आपको.
नाही.
सॉरी सॉरी,
नाही लागत.
ये चलेगा. स्टार्ट केलं त्याने त्यांचं काम. एका साईडला आपण ठेवलं होतं भाव्यासाठी गरम दूध. तर पहिला भाव्या जस्ट एक ग्लास दूध पिणार आहे, त्याच्यानंतरला थोड्या वेळात मग तिचा ती नाश्ता करेल, है ना.
कटर कटर ना, कटर चाहिए ना.
हां, त्याला अभ्यास करा. असं पेन कोणी पकडलं होतं बेटा? मम्माने. घाबरायची गरज नाही बेटा, काय नाही. अरे काय नाही झालं बेटा. ही एक गोष्ट बरी होती फ्रेंड्स की ते ॲक्च्युली जाळी लावल्याच्या नंतर त्याला ड्रिल मारतात ते चारी साईडने आणि त्याला फिट करतात त्या जाळीला व्यवस्थित भिंतीमध्ये. ठीक आहे. तर त्यांनी पण जस्ट आपल्याला विचारलं व्हिडिओ काढत होतो म्हणून की काय करताय, यांना सांगितलं. आणि जस्ट चॅनल सर्च करून ते पण आता जस्ट शॉर्ट्स वगैरे बघतात आहे. आणि सबस्क्राईब पण करून टाकले शॉर्ट बघून. कबूतरला बोलवा, बोलवा. का बसला असेल हे अंड्यांवरती बसलाय का काय प्रॉब्लेम आहे त्याला? एक जस्ट बांबू फ्रेंड्स तो थोडं खिडकीच्या आत येत होता, तर त्याला जस्ट आपण कापून घेतोय. तो उभा तर राहिला फ्रेंड्स कबूतर, बट एक पाय वर करून उभा राहिलाय. आणि मी तेच आता बघितलं, समोर बघा ते दोन कबूतर दिसतात आणि समोरच्या पण कट्ट्यावरती ते पण दोन कबूतर सेम हा जसा बसला होता त्याच पोझिशन मध्ये होते. आता काहीतरी असेल गरमीचा प्रॉब्लेम वगैरे, आपण बघू थोड्या वेळात. आपण यांच्यासाठी बॉटलचं कॅप वगैरे काहीतरी किंवा वाटीमध्ये ना खाली पाणी ठेवूया.
Do, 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 do,
बेटा त्याला त्याला सोडा, त्याला सोडा, त्याला सोडा. ते मम्माचे नवीन ड्रेस आहे, कालच घेतलाय मम्मानी. काय नका करू याला प्लीज. तुला पण घ्यायचा, तुला ड्रेस घ्यायचा, तुला नवीन कपडे घ्यायचे, तुला आलं बुक्स.
D.
हाय,
तुमचं नाव
माझं नाव प्रेम नाही.
कशाला घाबरतो?
तुझे व्हिडिओ एक नंबर असा, म्हणजे घरी सगळे बघतात. ठीक आहे, हे घे, हे तुलाच आहे.
टाटा. आता कॅडबरी खा नंतर.
टाटा.
येशील ना? बाय बाय. ये माझ्या घरी भेटायला येशील ना?
बाय. बाय कर.
जाणार जाणार जाणार.
येशील ना?
बाय कर.
Bye bye.
असं तर ब्रो म्हणजे दोघे भाव्याला भेटायसाठी आले होते, बट आता जाता आता जस्ट एक गोष्ट समजली की ह्यांच्या इथे देखील रूम अवेलेबल आहे, जवळच राहतात इथून आपल्या दहा पंधरा मिनिटाचं दहा मिनिटाचं डिस्टन्सवरती, राईट?
दहा मिनिटं डिस्टन्स.
तर कोणता दिवस बोलला तुम्ही?
स्वामी प्रकट दिन एप्रिलमध्ये.
कोणत्या डेटला? एप्रिलमध्ये. तर त्या डेटला आपण जमलं तर ह्यांच्या घरी जाऊ, ह्यांच्या इथे रूम येतो एकदा चेकआउट करू, किंवा त्याच्या अगोदर पण जमलं तर तेव्हा पण चेकआउट करू.
त्याच्या चालेल, नक्की नक्की दादा, नक्की
आणि मग झालंच की
नक्की दादा. आम्ही रोज ब्लॉगमध्ये दिसू तुम्हाला.
चेंज करू. हां, डेली डेली डेली. Tata.
भेटू आपण परत लवकरच. Bye bye. Thank you दादा.
Thanks thanks a lot, thanks a lot.
आता दादा करते. Bye bye.
Drill मारून पॅक करून टाकले ते खरंच बरं झालं. फायनली जे होतं फ्रेंड जाळीचं एक टेन्शन ते होऊन गेलं. टाटा, बाय बाय. आता भाव्याला थोड्या वेळानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर आता कॅडबरीमध्ये इंटरेस्ट येत चाललाय आणि आता ती थोड्या वेळात मला पॅकेट ओपन करून खायला सांगणार आहे तिला खायला द्यायला, बट आपण तसं नाही करणार. संध्याकाळी तिची मम्मी आली की तिची मम्मी भाव्यापेक्षा हे करेल की मला न सांगता पॅकेट का खोललं आणि का खाल्लं ते. आपण मम्मासाठी थांबूया, मम्मा आल्यावरती कॅडबरी खोलणार. ओके. कधी कधी आपल्या मनात काहीच नसतं फ्रेंड्स, पण अचानक एखादं गाणं डोक्यात हिट होतं. तर आता ते जस्ट बोलत होतं, तर म्हटलं तुमच्यासोबत का नको ते as a song of the day share करायला. तेरे मेरे सपने अंग है, हो जहाँ भी ले जाए राह हम संग है. अरे माझ्या बाळाला काय झालं, झोपी झोपी आली होता जो. तर फ्रेंड्स एक सॅटर्डेला ॲक्च्युली आपल्याकडे एक पार्सल येणार होतं, पण तेव्हा त्यांनी फोन केला तर फोन सायलेंटवरती होता म्हणून ते रिटर्न गेलं. आज आलंय पुन्हा ते पार्सल. ब्रँड कोलॅबरेशन रिक्वेस्ट आहे, तर लवकरच शॉर्टवरती दिसेल फ्रेंड्स आपल्या. वेळ झाला आहे संध्याकाळचा फ्रेंड्स आणि घरी आली आहे पूजा. अजून आली नाही, खाली येते.
दादा.
अरे तिला इथून जाऊ तरी दे, मग ती तिकडे आहे ना बेटा. चला चला, मम्मा आली, बुग्याराची मम्मा आली. अरे ती तुला बघितलं नाही का? हा पकडा पकडी खेळायच्या मूड मध्ये जा. पकड पकड पकड. अरे अरे लपली लपली पूजा, ती लपली. अय्यो, कसा होता आजचा दिवस?
बकवास.
का रे, काय झालं काय?
बँक अँड पॅन पाठवायचं होतं ना, सॅलरीचा डेटा लय डो
बरं जाळी बघून घे मग.
लावली. पहिल्यावाला सगळं बाहेर काढलं का?
हो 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 पूर्ण क्लिअर केलं त्यांनी.
कचरा होता खूप जास्त.
ओ
काय बोलला?
नहीं तो बोला अभी कुछ नहीं होएगा, अभी नहीं आ पाएगा अंदर.
ए Fridge बघायला जाणार आहे ना आपण? करून आलं.
हो आलं दुपारीच. ते अजून सांगणार तुला कोणत्या गोष्टी कॉम्प्लिमेंटरी आपल्यासाठी आणि कोणत्यांचा व्हिडिओ बनवायसाठी.
निघालो आहोत फ्रेंड्स आपण बाहेर Fridge बघण्यासाठी. दोन तीन दिवस झाले आपलं डिस्कशन चालू होतं की Fridge बघूयाच करून आता.
दोन तीन दिवस, दोन महिने डिस्कशन चालू आहे.
हा ते तर घेण्याचं ना, पण आता दोन तीन दिवस झाले आपण फायनली डिसाईड केले की आता बघूनच टाकू, कारण की Fridge थोडासा परफॉर्मन्स थोडासा लो झालाय Fridgeचा. तर फ्रेंड्स पूजा आणि भाव्या इथेच उतरतात आहे, कारण की मी चाललोय आतमध्ये स्कूटी पार्क करायला. पूजा तू जा वरती, पूजा वरती जाऊन बघायला स्टार्ट कर. स्कूटी टाकली फ्रेंड्स आपण पी एम पार्क मध्ये पार्क करून आता जाऊ पटपट विजय सेल्स मध्ये वरती. आता आलोच तर ना माझ्या डोक्यात काहीतरी वेगळा प्लॅन आलाय फ्रेंड्स. स्कूटी पार्क केली आपण चार तासासाठी, राईट? तर इथं काय दहा पंधरा मिनिटात काम निपटवून निघणं होईल की नाही माहीत नाही. आपलं साडे साडेआठला आपल्या इथे पाणी येतं भरायचं, बट पोचतोच आपण आठ सव्वा आठ वाजता, तर वाटत नाही पंधरा मिनिटात Fridge वगैरे बघून आपलं होईल. तर मी मूवीला तरी जाऊया, नाहीतर मॅगडीमध्ये तरी बसूया थोडा वेळ आरामात, मग नंतर घरी जाऊ. पूजा आतमध्ये पोचली पण आहे. बस एवढंच की मला माहिती आहे आता भाव्या काही शांत बसणार नाही, तिला हँडल करावं लागणार आहे बस. बटूक असा हातबीत मारून काच फुटली ना तुला ठेवतील ते इथे.
सैमसंग और हायर और एक LIEBHERR है, जर्मन का ब्रांड।
जब आज बुक करते तो फिर कल आ जाएगा.
तो नेक्स्ट डे यस,
दूसरा कौन सा था जर्मन ब्रांड बोला कौन सा है?
जर्मन LIEBHERR है सर, ये देख लीजिए। अभी लोग देखते हैं तो लगता है कि मतलब न्यू ब्रांड आया, सेवेंटी इयर्स ओल्ड ब्रांड है, जर्मन का है LIEBHERR।
अच्छा हाँ, कैसे है फ्रीजर है तो जिसके साथ ये आने वाले हैं कि
ये अभी न्यू मॉडल्स है, तो बस एक
हो गया.
छान आहे हा पण.
इन्होंने भी स्टार्ट KIA. Twenty years compressor, one year is fridge warranty. और ये टू जीरो टू लीटर है। यूटेंसिल रखना है ना तो इजीली आप एडजस्ट कर सकते हो। और वेजिटेबल बास्केट में सेग्रीगेट का ऑप्शन दिया, जैसे एक तरफ आपको फ्रूट्स रखना है, एक तरफ वेजिटेबल रखना है।
अच्छा अलग अलग ओके.
और यहाँ पर जैसे लेमन हो गया, जो भी छोटी मोटी चीज़ें आप ऊपर रख सकते
हाँ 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 राइट राइट. नहीं बट इसका फीडबैक वगैरह आपको पता है किसी ने अगर परचेस किया तो?
हो। हाँ, आफ्टर सेल सर्विस अच्छा है, आफ्टर सेल सर्विस अच्छा है।
आल्यावरती समजलं जो आपला जुना Fridge आहे ते आपण जर इथून घेतलाच तर ते कन्सिडर केला जाईल तो वाला Fridge आपला, जो पण आपली कॉस्टिंग पडणार आहे Fridgeवरती त्याच्यावरून वन थाउजंड रुपीज डिडक्ट करणार आहे ते. तर बरंच आहे, तो Fridge निघेल तर ॲटलिस्ट काहीतरी थोडंसं डिस्काउंट त्याच्यामध्ये ॲड होईल.
अभी वो प्रेस करो
काय काय अरे नाही ये खोल देगी तुझ्या तसं भाव्या.
कळलं का?
हे चांगलं फंक्शन है
और एक ये था टू ट्वेंटी टू लीटर, ये सबसे स्पेशल है।
अरे पण याच्या आत ऐसा है, वो भी ऐसा ही था.
तो ये, पर ये तो ये वाला तो उससे बड़ा दिख रहा है तो.
स्टैंड है ना नीचे,
स्टँड आहे ना खाली.
अच्छा
कांदा बटाटे के लिए दिया,
अरे नको मला ते स्टँड, कांदा बटाटा.
अभी लीटर का क्या सीन है? लीटर मतलब क्या है?
अरे
अंदर से स्टोरेज, मतलब ये जो, हाँ बैक साइड एक वाटर कलेक्टर ट्रे है,
अच्छा स्टोरेज वाइज.
हाँ.
उसमें कलेक्ट होगा. आप टू टू डेज में करोगे ना तो ओवरफ्लो नहीं होगा.
हम्म. ओके, उससे ज्यादा.
एक्सेस आइस हो गया तो फिर ओवरफ्लो होगा.
तो एक मिनिट, मला ना तो आवडलाय, मला त्याच्याबद्दलच जास्त तो हा वाला.
जैसे कोणता तो? LIEBHERR? मग हा पण तर तोच आहे.
हा हा. नाही, पण हा हा पण मला हा आवडला, म्हणजे उंची.
Height wise
हा, ते जरा जास्तच उंच वाटते रे.
तिला नाही आवडला तो.
ए चुप.
LIEBHERRची फ्रेंड्स कधी ॲक्च्युली आपण ॲड बघितली नाही, बट ज्या पद्धतीने मी स्पेक्स स्पेसिफिकेशन त्याचं सांगितलं आहे, जे जे यूज आहे त्याचं, जे पण फंक्शनॅलिटी आहे, ऐकून तरी इम्प्रेसिव्ह वाटतं.
ये निकलता नहीं है कोई भी अदर से, नहीं है.
हाँ, बट ये आपने बोला ना दो तीन दिन में मैं डिफ्रोस्ट करूंगी तो.
हाँ, तो ओवरफ्लो नहीं होगा.
ओके.
हाँ, ये रिमूव कर सकते हो आप.
थोड़ा सा ये करके. अच्छा, हाँ हाँ,
ये अदर्स में नहीं, स्क्रू से निकलेगा, इसमें डायरेक्ट रिमूव होगा.
हा, म्हणजे आपल्याला जे आपले Fridge आहे ना.
अच्छा, वो जो स्क्रू निकालना पड़ता था वो इसमें डायरेक्ट है, तो अच्छा.
हाँ हाँ, डायरेक्ट दिया
तू राहू दे, तू राहू दे पूजा. ते बघ, तिने काचेवर हात मारला.
नहीं जाएगा because वो वार्म रहेगा ना उससे. हाँ, अब नीचे हो गया.
बरं आहे ना हे?
हम्म की ट्वेंटी थाउजंड काहीतरी.
नाइनटीन,
और वो वाला जो हायर का था उसका?
वो सिक्सटीन थाउजेंड.
बॉटल्स फ्रेंड, आत्ता यांनी सांगताना लक्षात आलं त्यांच्यामुळे की जी मोठी बॉटल आहे दोन लिटरची, ती आपल्या सध्याच्या फ्रीजमध्ये बसत नाही, म्हणून ती थोडी बाहेर टिल्ट होते बाहेरच्या साईडला. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ती साईज भेटणार आहे प्रॉपर की मोठ्या बॉटल्स पण ह्याच्यामध्ये बसतील व्यवस्थित. तर आता पूर्णपणे पूजावरती डिपेंड आहे की तिला हायरसाठी जायचं आहे की ती ह्या फ्रीजसाठी हा बोलेल. आणि हे सगळे टू थाउजंड ट्वेंटी फोरचेच मॉडेल आहेत सांगतो ते. तर अं, मी तरी ह्याच्यासाठी इन आहे. हे चल इकडे.
बट वो निकलेगा नहीं
हम्म.
छोटच आहे म्हणजे ना, म्हणजे ठेवताना आहे ना, टोप वगैरे ठेवायला प्रॉब्लेम.
हम्म.
वो कैसा एक एक इंच पे दिया है
हाँ, वो उसमें ना वो ज्यादा स्पेस है, इसके लिए मेरे को वो अच्छा लगा. हा एक पण आणि ह्याच्यामध्ये तो ठीक आहे.
कोणता तो? हा आला. हा पण घेतला तरी परवापर्यंत येईल मग ते बोलतात.
आणि तो?
प्रॉपर पॅक करून येणार तो, फक्त बबल रॅप ना.
हा,
हाँ,
ओके, मग तो.
और वो अगर लेते तो कभी तक?
चेक करना पड़ेगा स्टॉक को. ये सब आएगा, वेजिटेबल बास, वो रैक ट्रे.
हाँ हाँ, ठीक है, चलेगा.
भाव्या, इकडे बेटा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ काय घेतलं
ये कैसा है ना, कंपनी
हे बघ, हे बघ काय इथे.
बघ.
कंपनी से विजिट होगा, फिर हम लोग ही इसे पी लेंगे बाद में.
काय घेतलं बघ.
काय नाही घेतलं.
बाबा.
ये, ये.
ठीक आहे, चालेल.
बाबा.
घरी ये काय तू चुप बस.
हा, ठीक आहे, चालेल.
हम्म?
हा घे.
ये काय.
मी तिला जाऊ.
अं, पूजा गेली आहे फ्रेंड्स आता बाहेर भाव्याला घेऊन वॉशरूममध्ये. आपण इथे फ्रीजची प्रोसिजर करून टाकू. हायरचाच ॲक्च्युली बघायला आलो होतो, बट हा इम्प्रेसिव्ह वाटला. जसं आपल्याला सध्यासाठी पाहिजे आहे त्याच्यासाठी हाच आपल्याला रिलेव्हंट वाटतोय. तो we are good to go with this one. तर फायनली डिसाईड जर झालंय. Fridge पडला फ्रेंड नाईन्टीन थाउजंडचा होता, बट आपण पुराणा म्हणजे आपला जुनावाला Fridge एक्सचेंज करतोय, त्यामुळे तो एटीन थाउजंडला पडतोय.
वीस
आता हे पहिलं ह्याचं कम्प्लीट झाल्यानंतर दुसरं वाला. आता फोर्टीन एप्रिल जसं की आता बर्थडे पूजाचा, तर तिची विश आहे, ती बोलून दाखवले तिने दोन, म्हणजे बोलते पूजा दोन तीन वेळा तरी की तिला वॉच पाहिजे गिफ्ट म्हणून. काय घरी आली का पूजा तू? ती पोरगी एक तशी तेव्हा बब्बू काय घरी जाऊया की खाऊनच जाऊया आता आलो तर?
नऊ वाजले, पाणी भरायचं.
मग चला मग चला, नाहीतर मी नाहीतर मी पाणी भरून येतो, तू मॅगडीमध्ये बस खाली.
परफेक्ट नऊ वाजले. तिला घे उचलून, तिला घे, मी डाळ भात लावलाय,
हां thanks Sufiya,
Sufiyan, welcome, visit again.
sure sure. चला
तिला घे ना.
फायनली फ्रेंड्स बघितला तो Fridge, म्हणजे बघायला वेगळाच आला तो, घेतला वेगळाच, but hope so this will work for us. At least चार पाच वर्ष तरी व्यवस्थित त्याला वापरू, व्यवस्थित जपू. काय बंद आहे? अरे अरे आता मग भाव्या खेळले असते.
आता वेळ नाही, पाणी भरायचंय बस.
मला हे काय म्हणजे थोडंफार हे नाही वाटत आहे फ्रेंड्स, आपण तीस रुपये घालवलेत पार्किंगसाठी, पंधरा वीस मिनिटाचंच काम होतं तर मग स्कूटी नव्हतं झालं पाहिजे आपण. थोडंसं आपल्याला घाई गडबडी जावं लागणार आहे, कारण की आपल्याला पाणी भरायचं आहे आणि पाणी जायला फक्त पंधरा मिनिटं बाकी आहेत. ॲक्च्युअल Fridgeची प्राईसपासून त्यांनी डिस्काउंट देऊन नाईन्टीन थाउजंडला अवेलेबल केला होता Fridge. जुना Fridge आहे तो ते घेऊन जाणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला जुन्या Fridgeमुळे त्या एक हजारचा डिस्काउंट भेटला अजून.
लिब्रार
हम्म? दाखव लिबर
लिब्रार बोलला तू, लिब्रार र र रे.
लिबरल. तर फ्रेंड्स जर तुम्हाला माहिती आहे ब्रँडबद्दल, लिबरलबद्दल, तर प्लीज सांगा, माहिती असेल तर, नाही तर आपण गुगलवरती रिव्ह्यूज वगैरे चेक करू. तसं त्यांनी सांगितलं पण
नाही पण आम्ही तसं पण आपण वॉशिंग मशीन पण न्यू ब्रँडचीच घेतली होती, मार्क क्यूब करून.
हा ते पण वॉशिंग अजूनपर्यंत.
ती पण आमची खूप छान टिकली. म्हणजे असं ब्रँड बघून नाही घेतला, पण तिचे फीचर्स आवडले होते म्हणून ती घेतली. तसंच आता Fridgeचं पण झालं, मला त्याचे फीचर्स आवडले, त्याचा तो स्पेस आवडला, त्या सगळ्या गोष्टींमुळे म्हणून मी विचार केला की जाऊ दे, घेऊन टाकूया.
हा वेगळं पण पडेल जरा, वेगळं पण.
हा वेगळं. आणि मुळात Fridgeमध्ये कम्फर्टेबल स्पेस पाहिजे असतो आणि तो मला स्पेस आवडला.
हा त्यांनी ते लिंबू लिंबूसाठी पण वेगळी जागा दिली.
हा लिंबू मिरची, पुन्हा तो ड्रॉवर, पार्टिशन जर नाही पाहिजे तर आपण ते काढू शकतो.
हा
पुन्हा दोन ह्याच्या गाड्यांच्या मध्ये तो स्पेस असतो, तो पण आपल्याकडे कशी ते भांडी वगैरे असतात, ते एकावर एक ठेवली तर ते जागा होत नाही, मग ते एकावर एक ठेवू शकतो, तसं पण आहे.
आहे आहे.
मला आवडलं. नाही त्याला Fridgeमध्ये काय ठेवताना कंजेस्टेड जागा होत्या, तसं आपल्या या Fridgeमध्ये होते, तसं त्याच्यात नाही होणार.
हम्म. तर त्यामुळे आपण तो Fridge book केला friend.
Finally नवीन Fridge
Finally yes friend, finally नवीन Fridge येतोय आपला. लग्न झाल्यापासून आपलं एकच गोष्ट राहून गेली होती, बाकी TV friends एवढं सगळं पूजा बोलली या न विसरता एकदम प्रॉपर, खास करून न नाक डोळे गळा न खाजवता.
Fridge
आता ते मला एडिटिंग करताना दिसेलच की काय तिने खाजवलंय का वगैरे डोळे नाक ना.
वाजवलं ना मी, असं असं केलं ना. लिंकिंग रोडला जायचं.
आता जाऊन आली बाबा, आता आता काहीच आता ना काहीच आता मग
नाही नाही मला घ्यायचं नाही, काय घेतलेली वस्तू एक्सचेंज करायची.
हा मग ठीक आहे ना. आता आता तीन चार महिने तरी एकदम चुप, हाताची घडी तोंडावर बोट ठेवून घरी गपचूप बसायचं.
बोलली होती पण नको, बरोबर.
दाखव. तर फ्रेंड्स एक गोष्ट राहून गेली, पूजा काय पाणी भरायला आलेलो आणि
काय पाणीच नाही भरलं, संप गेलं. पचका झाला, पचका ताईचा. तू तिला फोन करायला पाहिजे होता.
पचकाय पचका जो तीस रुपये घालवलेले पार्किंगसाठी ते वेस्ट गेले. वेळ झाला आहे जेवायचा फ्रेंड्स, आणि जेवणात आहे डाळ भात आणि पूजा काय बनवते त्याच्यासोबत
कोबी टाकून थोडस सॅलड सारखं बनव.
चालेल. इतका वेळ दिल्याबद्दल धन्यवाद फ्रेंड्स. नक्कीच कधीतरी आपण पण एक साथ जेवायला बसू आणि होप सो तो वेळ लवकर पण येईल. Thank you so much for watching friends, take care,
bye.
bye bye. अच्छा ती बाहेरून पण बाय बोलते. Thank you so much for watching friends, bye bye. Friends catch बघा, अजिंक्य रहाणे काय कॅच पकडली डायरेक्ट मारून.
संपलं गाणं, संपलं गाणं.
फ्रेंड्स तुम्ही बघितला भाव्याकडून गाणं ते गाणं आणि डान्स पण.
ऐको ऐको
आणि काय एवढं वजन आहे, काय एवढं वजन आहे पायाचा?
मग ऐंशी कि ऐंशी किलोचं वजन.
उगाच
हे बा हर्ष मोबाईल काढ खालून तिथून.
फोन पडला.
फोडून टाकले पूर्ण इथून पण. आब
एक दोन हे काल पडलेले आहेत.
तीन.
कोणी कालची I P L match बघत असतील ना friends, Chennai super king G टीची, तर एक गोष्ट असेल, रिव्ह्यू सिस्टमचं ऐकून ऐकून एम्पायरचं नाव तपन आहे हे तुम्ही पण समजून गेला असाल.
तिने ना शिशी केला नाही, तिने शिशी केला नाही.
मी तुला बोललेलो पूजा, तिला डायपर घालून नाही करून, मी तुला बोललेलो हा टायमिंग आहे तिचा, ऐकत नाही मग असं सगळं होतं.
खाली वॉशरूम मध्ये,
बघितलं
खाली वॉशरूम मध्ये घेऊन जाते.
घे, अरे प्रोसिजर करावी लागेल पूजा
तू तोपर्यंत कर ना, मी खाली तिला वॉशरूम हे करून राहते.
आता.